OOAcademy पुणेमध्ये आपल्या सगळ्या भावी आरोग्य सेविकांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी आपण कित्येक वर्षापासून 2019 पासून तर या परीक्षेची वाट बघत आहे. शेवटी या परीक्षेचा दिवस हा अवघ्या 4 दिवसावर 5 दिवसावर येऊन ठेपलेला आहे. मात्र या 5 दिवसामध्ये तुम्हाला जर आता ही परीक्षा क्रॅक करायची असेल तर तुम्हाला काय करता येईल, तर याचं या ठिकाणी आपण थोडीफार माहिती पाहणार आहे. तर हा व्हिडिओ सगळ्यात पहिले सगळ्यांनी शेवटपर्यंत पहा, कारण की तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. सगळ्यात पहिले व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि पेपर सोडवला की मला प्रश्न पण पाठवायचे आहेत, जेणेकरून मी तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन त्या ठिकाणी योग्य प्रकारे देऊ शकेल. तर लक्षात ठेवा, आपल्याकडे दिवस आहेत 5, आपल्याला विषय आहेत 5, दिवस आहेत 5 आणि विषय आहेत 5. तर लक्षात ठेवा, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला पेपर सोडवण्याची प्रॅक्टिस पाहिजे. नाहीतर आता बऱ्याच महिलांनी कित्येक वर्षाले कम्प्युटरला हात लावलेला नाही, ऑनलाईन पेपर कधी सोडवून पाहिलेला नाही. अशा लोकांचा अभ्यास असूनसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी पेपर न सोडवता आल्यामुळे तुम्हाला 2-4 मार्क, 10-20 मार्क कमी पडण्याची शक्यता असते. त्यासाठी मी तुम्हाला सजेस्ट करेल की प्रत्येकानं कम्प्युटरवर एक तरी टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची आहे. काय टायमर लावून एक तरी टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची आहे. आपण OOAcademyच्या टेस्ट सिरीजमध्ये 5-5 ऑप्शनच्या टेस्ट सिरीज आपण अवेलेबल केलेल्या आहेत. ह्या टेस्ट सिरीज तुम्ही फ्रीमध्ये सोडवा, फ्रीमध्ये सोडवा. आपलं जे OOAcademy Pune app आहे, OOAcademy Pune जे ॲप आहे, लक्षात ठेवा, ॲपचं नाव OOAcademy Pune. Description बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, एक टेस्ट फ्री दिलेली आहे, कोणतेही पैसे नाहीत. आणि ज्यांना वाटत असेल की नाही जास्त मार्क्स मिळावं तर त्यांनी टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायचे आहेत. तर या ठिकाणी आता 5 विषय आहेत आपल्याला, लक्षात ठेवा. आजपासून 11, 12, 13, 14, 15, 5 दिवस आहेत. तर सिम्पली तुम्हाला एक काम करायचं आहे, मराठीचं पुस्तक घ्यायचं आहे, दिवसभर तेवढंच वाचायचं आहे. काय करायचं आहे, दिवसभर तेवढंच वाचायचं आहे. मात्र त्यातले मेन मेन जे चॅनल आहेत ते तुम्हाला, सॉरी, मेन मेन जे चॅप्टर आहेत ते त्या ठिकाणी वाचायचे आहेत. सगळे चॅप्टर वाचायचे नाही, दिवसभरात ते पुस्तक तुमचं चालणं झालं पाहिजे. मुख्य मुख्य त्या ठिकाणी जे नियम असतील त्या ठिकाणी ते पूर्ण चाळायचे आहेत. उदाहरणार्थ समास असेल, मेन मेन चॅप्टर वाचायचे, समास असेल, काळ असेल की जे आपले त्या ठिकाणी येत नाहीत किंवा आपले चुकू शकतात, विभक्ती असेल, संधी असेल, हे जे महत्त्वाचे चॅप्टर आहेत ते त्या ठिकाणी तुम्ही काय करायचे, वाचायचे. ठीक आहे. दुसरा दिवस या ठिकाणी इंग्रजी, दुसऱ्या दिवशी इंग्रजीचा अभ्यास करायचा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा दिवसभर. आता एका दिवशी एकच पुस्तक घ्यायचं, ते पुस्तक ठेवून द्यायचं, दुसऱ्या दिवशी त्याला आता हात लावायचा नाही. दुसऱ्या दिवशी इंग्रजी आहेत, 10 मुख्य चॅप्टर आहेत, ते 10 चॅप्टर करायचं, ज्यामध्ये डिग्री असेल, टेन्स असेल, आर्टिकल असतील आणि सेंटेन्स असतील. काय असतील? सेंटेन्स. आता वोकॅबलरी पाठ करत बसायची नाही. सेंटेन्स स्ट्रक्चर असतील, टाईप्स ऑफ सेंटेन्स असतील आणि टेन्स नावाचं चॅप्टर. तर हे साधारणतः हे 6 ते 7 चॅप्टर या ठिकाणी तुम्ही काय करायचे, कंप्लीट करायचे आहेत. तिसऱ्या दिवशी रिझनिंगचे जे महत्त्वाचे 10 चॅप्टर आहेत, फक्त त्या दिवशी लक्षात ठेवा, पेनानं 10 चॅप्टर निवडायचे आहेत. तर ते 10 चॅप्टर तुम्ही त्या ठिकाणी वाचायचे, ज्यामध्ये संख्याज्ञान असेल, इनपुट आउटपुट असेल, दिशाज्ञान असेल, नातेसंबंध असेल, बैठक व्यवस्था असेल, सिलोलिझम असेल. हे जे मी तुम्हाला चॅप्टर सांगितले या चॅप्टरवर प्रश्न या ठिकाणी येणार आहेत. हे चॅप्टर तुम्ही वाचायचे. चौथ्या दिवशी या ठिकाणी जीकेचं फक्त या ठिकाणी इतिहास दोनच चॅप्टरवर लक्ष द्या, विषय भूगोलवर जास्त लक्ष द्या, इतिहासवर जास्त लक्ष द्या आणि राज्यघटना. चौथा कोणताही विषय वाचू नका. आता या ठिकाणी तुमचं तांत्रिक घटक आहे. तांत्रिक घटकासाठी तुम्हाला आहे एक दिवस. काय आहे? एक दिवस. एका दिवसामध्ये तुम्हाला तांत्रिक घटकाचा अभ्यास करण्यासाठी OOAcademy पुणेची जी आपली नोट्स आहे, OOAcademy पुणेचा ॲप आहे, त्या पुणेच्या ॲपवर पेड ई बुकमध्ये आरोग्य सेविका नवीन नोट्स IBPS पॅटर्ननुसार त्या नोट्स टाकलेल्या आहेत. दिवसभरामध्ये तुमच्या त्या नोट्स वाचून होतात. तर अशा तऱ्हेनं या ठिकाणी तुमचा तुम्ही अभ्यास करू शकता. तसंच ज्यांना या ठिकाणी खरंच अभ्यास करायचा आहे अशांसाठी OOAcademy आपली बॅचसुद्धा लॉन्च केलेली आहे. ह्या सगळ्या बॅचचे लेक्चर तुम्ही ॲपमध्ये जाऊन तुम्ही सर्व नोट्ससुद्धा वाचू शकता. सर्व लेक्चर तुम्ही फुल स्पीडनं, 2च्या 3च्या स्पीडनं सर्व रेकॉर्डेड लेक्चर तांत्रिकचे सहित, कमीत कमी तांत्रिकचे जरी तुम्ही वाचले तरी तुमचा स्कोअर जर आज 120 असेल तर 20 मार्क नक्की वाढतील, 140 होतील, 140 असेल तर 50 होईल, 100 म्हणजे 10 ते 20 मार्क तुमचे वाढू शकतात. तर एवढं तुम्ही करू शकता. तसंच ज्यांची परीक्षा ही नॉन पेसामध्ये आहे, म्हणजे पेसामध्ये आहे किंवा सध्या जे 3 जिल्हे आहेत रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, तर त्यांच्यासाठी सुद्धा उपयोग होऊ शकतो. अशी बॅच तुम्ही जॉईन करू शकता. तर अशा तऱ्हेनं 5 दिवस तुम्ही 5 विषय वाचायचे आहे. कोणत्याही लफड्यात पडायचं नाही, कोणत्याही व्होकॅबलरी वाचत बसायचे नाही, त्याच्यासाठी वेगळा विषय आहे. तर या ठिकाणी सगळ्यांनी काय करायचे आहे, त्यासाठी तयारी करायची आहे. त्यासाठी सगळ्यांना बेस्ट ऑफ लक आहे. फ्रीमध्ये टेस्ट सिरीज ती तुम्ही सॉल्व्ह करू शकता. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आणि जाताना सगळ्यांनी आपलं गॅझेट काढून पेपरला जायचं आहे. Okay, thank you. व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला टेस्ट सिरीज दाखवतो 2 मिनिटांमध्ये. आपली वेबसाईट आहे, सगळ्या टेस्ट सिरीज आपल्या याच्यावर उपलब्ध केलेल्या आहेत. आपण कशावर वेबसाईटवर गेला तुम्ही टेस्ट सिरीजमध्ये गेली की टेस्ट आहेत. ई बुकमध्ये ई बुक अजूनही तुमच्याकडे 5 दिवस आहेत, म्हणजे 5 दिवसात काही होऊ शकतं. ज्यांचा स्कोर 130 आहे त्यांचा 40 होऊ शकतो, 40चा 50 होऊ शकतो. त्यासाठी हां, मी विशेषतः मॅरेथॉन लेक्चरसुद्धा घेणार आहे. एक दिवस संपूर्ण रोग घेणार आहे, एक दिवस संपूर्ण मिडवायफरी घेणार आहे, एक दिवस लसीकरण घेणार आहे. 3-3 तासाचे मॅरेथॉन उद्यापासून माझे बॅचमध्ये दिसणार आहेत.
एक दिवस लसीकरण, एक दिवस आहार, एक दिवस पोषण आणि 2 दिवस रोग, असे 5 दिवस माझे 3-3 तासाचे लेक्चर मी बॅचवाल्यांना देणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी बॅच जॉईन केली तर फारच चांगलं होईल. 500 रुपये फीस आहे, अशी काही जास्त फीस तुम्हाला त्या ठिकाणी नाही. तर या ठिकाणी तुम्हाला टेस्ट सिरीज दिलेलं आहे. टेस्ट सिरीज तुम्ही सॉल्व करू शकता. बघा, व्ह्यू डिटेल्सवर क्लिक केलं की डायरेक्ट इथं टेस्ट सिरीज दिलेल्या आहेत. ह्या टेस्ट सिरीज तुम्ही सॉल्व करू शकता. कुठलंही लॉग इन करायची गरज नाही, कशाचीच या ठिकाणी गरज नाही. ॲग्री अँड कंटिन्यू केलं तर संपूर्ण तुम्हाला अपडेट या ठिकाणी तांत्रिक घटक, मराठी घटक, मॅथ रिझनिंग घटक, GK घटक आणि इंग्रजी ग्रामर घटक. राहिली गोष्ट तुम्हाला चालू घडामोडीचे प्रश्न, ते सुद्धा मी या टेस्ट सिरीजमध्ये स्पेशल 2 टेस्ट सिरीज टाकणार आहे, जिथून तुम्ही चालू घडामोडीचे घटकसुद्धा करू शकता. तर या ठिकाणी मी थांबणार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जाता जाता सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करायचं आणि ज्यांना बॅचेस जॉईन करायचे असतील त्यांनी या ठिकाणी 8010457760 या नंबरवर संपर्क करा. सर्व ई बुक OOAcademy पुणेच्या ॲपवर टाकलेले आहे. तांत्रिक प्रश्नसुद्धा आहेत, 5000 तांत्रिक प्रश्न आणि 32 टॉपिकच्या नोट्ससुद्धा आहेत. बघा, तुम्ही या ठिकाणी पेपर सोडून तुम्ही काय करू शकता, पेपर सोडवू शकता. जो बी प्रश्न असेल सेव्ह नेक्स्ट करायचा आहे, सेव्ह नेक्स्ट करायचा आहे, सेव्ह नेक्स्ट करायचा आहे. मॅथ रिझनिंगमध्ये गेले तुम्ही तर सेव्ह नेक्स्ट करायचं आहे. आरोग्य तांत्रिक असू द्या, तुम्ही सेव्ह नेक्स्ट करायचं आहे. असं तुम्हाला पेपर कसा सोडवायचा याचा मी व्हिडिओ टाकलेलाच आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही काय करायचा आहे, पाहायचा आहे. शेवटी तुम्हाला सबमिट टेस्ट येईल. ओरिजिनल टेस्ट सिरीजचा तुम्ही अनुभव घ्या, तुमचा स्कोअर त्या ठिकाणी कळेल, रिझल्ट कळेल की किती बरोबर आले, किती चूक आले. तर अशा तऱ्हेनं तुम्हाला तुमचं मार्क्स या ठिकाणी कळणार आहेत, किती सेकंद राहिले सर्व टॉपिकनुसार. आता बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की आमचे करेक्ट कोणते आहेत, इनकरेक्ट कोणते आहेत. तर इथं इनकरेक्टमध्ये तुम्हाला जायचं आहे. प्रत्येक विषयाचे तुम्हाला या ठिकाणी योग्य उत्तर तुम्हाला दिसून येतील. करेक्टमध्ये गेले की, ऑलमध्ये गेले की सगळे त्या ठिकाणी तुमचे प्रश्न हे ओपन होऊन जाणार आहे. ओके, thank you, धन्यवाद.